World Vinayak Vastu Papal या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे ESE ही दिशा, म्हणजेच योग्य निर्णय घेण्याची दिशा. म्हणजे आपण आपल्या आयुष्यात योग्य निर्णय, योग्य विचार करून घेतो ना, ती दिशा ही आहे. ESE दिशा म्हणजे नक्की कोणती दिशा? तर पूर्व, दक्षिण पूर्व, म्हणजेच चिंता मंथनाची दिशा. चिंता मंथनाची दिशा म्हणजे नक्की काय ते सांगतो. जेव्हा आपण विचार करतो, विचार करून झाल्यानंतर योग्य निष्कर्षापर्यंत येऊन पोहोचतो आणि त्या निर्णयाचा आपल्याला फायदा होतो, त्याच वेळेला आपल्याला समजतं की आपली ही चिंता मंथनाची ESE ही दिशा संतुलित आहे. तर ही दिशा संतुलित करण्यासाठी आपण काय करायचं आणि असंतुलित असेल तर कसं ओळखायचं, हे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. ESE ही दिशा नेमकी कुठे येते? तर पूर्व आणि आग्नेय यांच्यामधली दिशा ही ESE ही दिशा असते, म्हणजेच पूर्व, दक्षिण पूर्व ही दिशा. ESE direction हे वायुतत्वाचे डायरेक्शन आहे, म्हणजेच ESE ही दिशा वायुतत्वाची दिशा आहे. या दिशेचा रंग हिरवा आहे, धातू स्टेनलेस स्टील आहे, आकार आयताकृती म्हणजे रेक्टँग्युलर आहे. ही दिशा जर आपल्या घरात बॅलेन्स असेल तर, म्हणजेच संतुलित अवस्थेत असेल तर आपण चांगले विचार तर करूच, पण त्याबरोबर एक गोंधळलेले विचार न करता आपलं ध्येय गाठण्याकरिता आपले विचार नेहमी स्पष्ट असतील. म्हणजेच आपल्या आयुष्यात आपण नेहमीच चांगले विचार करण्यास आपल्याला मदत होते. आत्मचिंतन आपण योग्य पद्धतीने करून आपली चिंता दूर ठेवू शकतो. ESE या दिशेमध्ये आपण mixer, grinder, juicer, washing machine यासारख्या वस्तू आपण इथे ठेवू शकतो, वापरू शकतो. ही दिशा संतुलित असेल तर आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. निर्णय म्हणजे काय? एखादा विचार विनिमय करून एका निष्कर्षापर्यंत पोहोचणे आणि तो निर्णय अंमलात आणणे म्हणजे निर्णय. म्हणजेच आपल्याला त्या निर्णयाचा योग्य फायदा होतो ना, त्यावेळेला आपण समजायचं आपली ESE ही दिशा संतुलित आहे. आणि जर ही दिशा जर असंतुलित असेल ना, तर आपण फक्त विचार विनिमय करून, विश्लेषण करून, भ्रमच निर्माण करून विचारच करत बसतो, निष्कर्षापर्यंत पोहोचतच नाही. म्हणून ESE ही दिशा संतुलित असणे गरजेचे आहे, कारण ही दिशा खूपच संवेदनशील दिशा आहे. ही दिशा जर मोठी असेल, म्हणजेच ही दिशा जर आपल्या घरात वाढलेली असेल तर आपण सतत ओव्हर थिंकिंग करत असतो, प्रमाणापेक्षा जास्त विचार करत राहतो, त्यामुळे आपली एन्झायटी वाढते, सतत चिंता करून चिडचिडेपणा वाढवून घेतो, सतत आपल्याशी कोण बोलायला आलं तर त्याच्याबरोबर उद्धट वागतो. आणि ही दिशा जर लहान असेल ना तर आपण कोणताही विचार न करता कोणते पण निर्णय घेऊन मोकळे होतो आणि त्या निर्णयामुळे आपल्याला फायदा होत नाही. म्हणूनच ही दिशा संतुलित असणं खूप गरजेचं आहे, कारण संतुलित असेल ना तर आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. सहसा या दिशेला टॉयलेट आपण बनवलं ना तर जरा चांगला फायदा होतो. का ते पण सांगतो. टॉयलेटमध्ये आपण जास्तीत जास्त 15-20 मिनिटं वावर करतो, म्हणूनच या दिशेला जर टॉयलेट बनवलं तर आपली जी वाढलेली एन्झायटी असते ना ती डिस्पोज व्हायला मदत होते. पण जर आपले प्रोफेशन सायंटिस्टचे असेल, ॲनालिसिस करण्याचे असेल, वकील अकाउंटंटचे असेल, CAचे असेल तर या दिशेला टॉयलेट सीट ठेवू नका, म्हणजे टॉयलेट बनवू नका. जर या दिशेला आपले किचन आले असेल, म्हणजे बरोबर ESE या झोनमध्ये गॅस शेगडी आली असेल तर आपल्याला BP सारखे बरेच हेल्थ प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि जर या झोनमध्ये किचनचा प्लॅटफॉर्म आला असेल आणि शेगडी बरोबर तिकडेच येत असेल आणि किचनचा ओटा काळा असेल तर शेगडीखाली आपण हिरव्या रंगाची ग्रेनाईटची लादी ठेवू शकता. नाहीतर काय होणार, शेगडी इथे आल्यामुळे BP शुगरसारखे आजार संभवतात. आणि जर आपण काळ्या ओट्याखाली नाही, काळा ओटा आणि शेगडीच्या मध्ये जर हिरवी ग्रेनाईट लावून बॅलेन्स केलं तर ते आजार संभवणार नाहीत. आणि जर आधीपासूनच हिरव्या रंगाचा ग्रेनाईटचा ओटा बनवलेला असेल ना, किचन असेल ना, तर कोणत्याही प्रकारचे रेमेडी करायची गरज नाही, ऑलरेडी मग रेमेडी झाली अशी समजायची. या दिशेला आपण देवारा लावू नये, देवघर बनवू नये. जर या दिशेला देवघर बनवले, देवारा लावले तर आपले विचार चिंताग्रस्त होतात आणि चिंताग्रस्त मनाने देवाकडे सारखे सारखे प्रार्थना करतच राहतो. या दिशेला बेडरूमसुद्धा बनवणे. बेडरूमचं पर्पज काय असतं, बेडरूमचा मुख्य हेतू काय आहे, तर आराम आणि रिलॅक्सेशन. आणि जर या दिशेला जर आपण बेडरूम बनवलं तर आराम आणि रिलॅक्सेशन मिळत नाही, सतत नवरा बायकोंमध्ये ताणतणाव निर्माण होतात. या दिशेला जर आपण वॉशिंग मशीन ठेवली तर चालतं का? जर या दिशेला वॉशिंग मशीन ठेवली ना तर आपले जे चिंताग्रस्त विचार असतात ना ते वॉश आउट होतात, म्हणून या दिशेला वॉशिंग मशीन चालते. ही दिशा वायुतत्वाची असल्या कारणामुळे या दिशेचे आकाशतत्व आणि पृथ्वीतत्व हे शत्रुतत्व आहेत. आकाशतत्वाचा सफेद रंग, लोखंड हे धातू हा या दिशेचा शत्रू आहे, तर या दिशेला हे यायला देऊ नका. तसंच पृथ्वीतत्वाचा चौरसाकृती आकार, पिवळा रंग म्हणजे पितळ वगैरे हे धातूसुद्धा या ठिकाणी यायला देऊ नका. आकाशतत्व आणि पृथ्वीतत्व या दिशेला जर आलं तर ESE झोनचे बॅलेन्स बिघडते, म्हणून या दिशेला आकाशतत्व पृथ्वीतत्व यायला देऊ नका. या दिशेला जर दरवाजा आला असेल, खिडकी आली असेल तर हिरव्या रंगाची चौकट करा खिडकीला, आणि दरवाजा आला असेल तर हिरव्या रंगाचा ग्रेनाईट लावून उंबरा बनवा. आणि जर आधीपासूनच तिकडे जर दुसऱ्या कुठच्या तरी रंगाचा उंबरा बनवला असेल तर उंबऱ्यावरती चिकट टेप लावून ती बॅलेन्स करा, म्हणजे निगेटिव्हिटी थांबेल. या दिशेचा रंग हिरवा जरी असला तरी तो सूक्ष्म स्वरूपात या ठिकाणी अस्तित्वातच असतो, म्हणून मुद्दामून या ठिकाणी हिरवा रंग देऊ नका. या दिशेला न्यूट्रल कलर द्या, म्हणजे कोणता off white, cream colour, ivory colour, light cream colour या दिशेला दिला तर चालतो. पण पिवळा, व्हाईट किंवा जास्त डार्क लाल कलर देऊ नका. लाल कलर जर द्यायचा झाला तर लाईट पिंक कलर देऊ शकता, पण डार्क लाल कलर या ठिकाणी अजिबात देऊ नका. या पद्धतीने आपण ESE या झोनमधले सर्व असंतुलित गोष्टी काढून टाकले तर ESE हा झोन संतुलित होईल आणि आपण चिंतामुक्त होऊन चांगले आयुष्य जगू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.